नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड अपलोड करत असतो. बघा, आजच्या सेशनमध्ये शंभर टक्के इंग्रजी ग्रामरमध्ये या शब्दांमध्ये फसता. येस, शंभर टक्के फसता, कारण की हे जे शब्द आहेत थोडेसे तुम्हाला कन्फ्युजन करणारे आहेत आणि ह्यांचा वापर इंग्रजीमध्ये शंभर टक्के आहे. जर तुम्हाला त्यांचा म्हणजे त्यांची जर माहिती नसेल तर तुम्ही शंभर टक्के फसणार, वाचताना पण फसणार आणि लिहिताना पण फसणार. आणि समोरच्याने काही काही वेळेला त्या शब्दांचं एकदम संक्षिप्त रूप बोललं जातं, राईट? फक्त संक्षिप्त रूप बोललं जातं, पण तुम्हाला माहिती असतं त्याचं फुल फॉर्म, म्हणजे बिना संक्षिप्त रूप असलेला त्याचा अर्थ तुम्हाला माहिती असतो, पण संक्षिप्त रूपाचा उच्चार तुम्हाला सॉरी उच्चार तुम्हाला माहिती नसतो, राईट? तेच आपल्याला आज या सेशन मधून पाहायचंय. बघा, बोलताना आणि लिहिताना संक्षिप्त रूपांचा वापर करतात. काय? बोलताना आणि लिहिताना संक्षिप्त रूपांचा भरपूर वापर होतो, हे लक्षात ठेवा. बघा, संक्षिप्त रूप हे काय आहेत? दोन प्रकारचे आहेत. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो ह्या संक्षिप्त रूपांना म्हणजे संक्षिप्त रूपे आणि शब्द संक्षेप ह्यांना इंग्रजी भाषेमध्ये किंवा इंग्रजी ग्रामरमध्ये त्याला काय म्हणतात हे जर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. पहा, संक्षिप्त रूपे ही किती दोन प्रकारचे आहेत. दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे काय की संपूर्ण शब्दाऐवजी एक अक्षर वापरून किंवा शब्द समूहाऐवजी ठराविक अक्षरे वापरून. जसे की बघा, for example M A, M म्हणजे काय? मास्टर ऑफ आर्ट्स. म्हणजे त्या शब्दाचं काय केलं तुम्ही, संपूर्ण शब्दाऐवजी एक अक्षर वापरून किंवा शब्द समूहाऐवजी ठराविक एक अक्षर वापरून तुम्ही काय केलं त्याचं संक्षिप्त रूप. आता ह्याचं काय होईल? Master of arts. नंतर काय आहे? L L B. L L B चा फुल फॉर्म काय होईल? Bachelor of laws. नंतर आहे केजी. केजी म्हणजे काय? किलोग्रॅम्स, राईट? हे झालं काय एका शब्दाचं संक्षिप्त रूप. पण आता ह्याच्या व्यतिरिक्त पण अजून संक्षिप्त रूप आहेत की ज्यांचा वापर तुम्ही शंभर टक्के करता, राईट? दुसरा प्रकार म्हणजे दोन शब्द एकत्रित करून वापरताना त्यातील एखादे किंवा अनेक अक्षरे, तोच आपल्याला दुसरा प्रकार यामध्ये पाहायचा आहे. कुठला?
दुसरा प्रकार म्हणजे दोन शब्द एकत्रित करायचे, सांगेन तुम्हाला नंतर पुढं. अक्षर करून हा एकत्रित करून वापरताना त्यातील एखादे अक्षर किंवा अनेक अक्षरे वगळणे व त्याऐवजी तिथं काय करायचं तुम्हाला अपॉस्ट्रॉफी असं द्यायचंय. ची खूण वापरणे. हे वगळलेले अक्षर जोडलेल्या शब्दापैकी एकाचे किंवा बहुधा दुसऱ्या शब्दाचे सुरुवातीचे किंवा मधलेच अक्षर असू शकते. हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येईल, थोडंसं तुम्हाला लेक्चर पुढं पाहावं लागेल मगच लक्षात येईल. बघा, कवितेच्या ओळीत कधी कधी शब्दाच्या सुरुवातीचेच अक्षर वगळलेले असते. आपल्याला इथं कवितेच नाही पाहायचं, आपल्याला इथं काय करायचं की हे हे जे वगळलेले शब्द कोणते आहेत मग त्यांना दोन एकत्र करून तुम्ही संक्षिप्त रूप कसं करता. आता फॉर एक्झाम्पल बघ, इज आहे आणि नॉट आहे. तुम्हाला इज आहे असंच्या असंच घ्यायचंय आणि ह्याचा कॉमा, सॉरी इथं एन आणि नंतर अपॉस्ट्रॉफी आणि नंतर टी. काय झालं? इजंट. म्हणजे ह्याच्यातले दोन शब्द गेले ना, ओ आणि एन, पण तुम्ही पूर्ण उच्चार करताय काय? इजंट. असं जर उच्चार केला तर काय होईल? Is not. काय? Is not. असे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही फसता, शंभर टक्के फसता त्यांच्या उच्चारामध्ये आणि अं, लिहिण्यामध्ये पण आणि बोलताना पण. ओके, तेच आता आपल्याला पाहायचंय. साधारणतः संभाषणात दुसऱ्या प्रकारच्या संक्षिप्त रूपांचा अधिक प्रमाणात उपयोग होतो. कुठं सांगितले बघा, संभाषण करताना, म्हणजे तुम्ही जेव्हा कॉन्व्हर्सेशन करता, when you do the conversation at that moment, okay, त्या क्षणाला तुम्हाला काय हे भरपूर प्रमाणात त्याचा उपयोग होतो. आलं लक्षात? ह्या प्रकारात पुरुषवाचक सर्वनामाबरोबर वापरलेली क्रियापदे किंवा क्रियापदाच्या रूपाबरोबर वापरलेले नॉट, इतर काही शब्दांना जोडताना वगळलेले अक्षर असणारे शब्द किंवा सुरुवातीचे अक्षर वगळलेले असणारे शब्द असे गट तयार करता येतील. त्यापैकी पुढील काही संक्षिप्त रूपे. आता ती संक्षिप्त रूपे आपण पाहूयात. ओके, कुठले कुठले लिहून घ्या, त्यांचे अर्थ काय होतात ते सुद्धा लिहून घ्या. हम्म? खूप सोपा टॉपिक आहे, लेक्चर पॉज करून सगळं लिहून घ्या. बघा, पहिलं जे आहे I am, याचं काय होणार? आय आणि नंतर अपॉस्ट्रॉफी एम, याचं काय होईल? I. Okay, नंतर आहे अपॉस्ट्रॉफी सॉरी I will, याचं काय होईल? इथं अपॉस्ट्रॉफी दोन एल म्हणजे आय.
ओके, त्याच्यानंतर आहे काय? I have, इथं अपॉस्ट्रॉफी आणि व्हीई लक्षात ठेवा. आय म्हणजेच त्याला तुम्ही काय म्हणा? I have. Normally उच्चार I will, I am, I I have. Okay, त्याच्यानंतर आहे आय आणि सॉरी I would आणि I had. इथं काय? आउट, काय? आउट. आता हे कसं ओळखायचं? जर ह्या डी नंतर जर वर्बचं थर्ड फॉर्म आला असेल तर मग समजायचं काय आहे? हॅड, म्हणजे परफेक्ट पास्ट tense. आणि जर ह्या डीच्या नंतर जर वर्बचं सॉरी व्ही थ्री आलं तर परफेक्ट पास्ट tense, आणि व्ही वन आलं तर वुड आहे असं समजायचं. ओके, ह्याचे पण दोन वापर आहेत, एक आहे फ्युचर आणि एक आहे पास्ट. ओके, मग त्यासाठी तुम्हाला त्या आधीचं वाक्यरचना आणि त्यानंतरची वाक्यरचना त्याच्यावरनं संदर्भ घ्यायचा की तो वुड कशासाठी वापरलेला आहे, भूतकाळासाठी वापरलाय का भविष्यकाळासाठी वापरलाय. ओके, त्याच्यानंतर पहा, त्यानंतरच आहे इरेज करतो आणि मग तुम्हाला परत आयचं झालं हे, आता वीचं पाहूया. हे झालं तुमचं फर्स्ट पर्सन. हे लिहून घ्या, म्हणजे उच्चार काय होतात ते बघा. वेअर, वेअर म्हणजे काय? We are. त्याच्यानंतर आहे will, will काय? विल म्हणजेच we will. नंतर आहे वेव म्हणजेच we have. नंतर आहे वेट, सेम we would किंवा we had, same concept आता सांगितल्याप्रमाणे. फर्स्ट फॉर्म असेल तर वुड, एक तर फ्युचर असेल एक तर पास्ट असेल. हॅड म्हणलं तर डायरेक्टली परफेक्ट पास्ट tense. त्याच्यानंतर पहा यू आर, गडबडून जायचं नाही, यू नंतर आर ई आलं तर हा डायरेक्टली you R असतो. यू आर म्हणजेच यू आर.
त्यानंतर पहा you will, you will. नंतर आहे you, you म्हणजेच you have. नंतर आहे युड, you would किंवा you have. त्याच्यानंतर व्ही थ्री आलं तर समजायचं परफेक्ट पास्ट tense. इथं व्ही वन आलं वुड नंतर तर लक्षात घ्यायचं की हे तुमचं म्हणजेच हे जे यू युड ह्याच्यानंतर असं आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं तर समजायचं ते वुड आहे. जर व्ही थ्री आलं तर समजायचं ते हॅड म्हणजे परफेक्ट पास्ट tense मध्ये वापरलेलं आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा लिहून घ्या हे पॉज करून, यांचे अर्थ पण लिहून घ्या. तुम्हाला हे संक्षिप्त रूपांना इंग्लिश ग्रामर मध्ये काय म्हणतात हे सांगायचंय. ओके, त्याच्यानंतर पहा हिज, बघा his it's he is, he'll, he will. नंतर आहे हेट म्हणजे एकतर he would किंवा he had. त्यानंतर आहे पहा तुमचं काय शीज म्हणजेच she is, शील. नंतर आहे शीड, सेम शी वूड किंवा शी हॅड. सांगितल्याप्रमाणे ह्याच्या पुढे जर वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं तर समजायचं वूड वापरले. जर त्याच्यानंतर व्ही थ्री आलं डी नंतर इथं, तर मग समजायचं की ते तुमचं काय आहे, परफेक्ट पास्ट tense. त्यानंतर पहा it's. It's म्हणलं तर काय, it is. आता ह्याच्यामध्ये अजून एक आहे इट्स. हे इट्स म्हणजे षष्टी आहे, कशाची, इटची. ओके, षष्टी विभक्ती आहे. हे it's without apostrophe आहे आणि इथं ॲपॉस्ट्रॉफी असणं म्हणजे काय आहे, it is होय. लक्षात घ्या हा कन्सेप्ट. त्यानंतरच पहा एटेल. काय एटेल म्हणजेच it will. त्यानंतर आहे एटेल, सेम it would किंवा it had. Okay, ते पुसून घेतो, लिहून घ्या वाटलं तर त्यांचे अर्थ पण लिहून घ्या. ओके, सोपे कन्सेप्ट आहेत, पण आपण ह्याच्या उच्चारांमध्ये लिखाणामध्ये आपण फसतो, शंभर टक्के फसतोच. त्यासाठी हे लिहून पाठ करा थोडंसं, म्हणजे तुम्हाला ग्रामर सोडवताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. देअर म्हणजेच they are. Okay, त्याच्यानंतरचं पहा दे म्हणजे काय, they will. त्याच्यानंतर आहे that. That म्हणजे काय, एक तर they would किंवा they had. Dev It's they have. Okay, त्या लक्षात. आता त्याच्यानंतरच पहा, संक्षिप्त रूप आहेत कशाची, नॉट लावलेली, आपण तिथं फसतो, बऱ्यापैकी फसतो. बघा, हे म्हणजे काय तुमचं डोंट म्हणजेच काय असतं तुमचं do not, doesn't म्हणजेच डज not. त्यानंतर आहे डिडंट, ह्याला डिंट पण म्हणतात, डिंट किंवा डिडंट म्हणजेच did not. त्यानंतर आहे शांट, शांट म्हणजे तुमचं शॉल not. त्यानंतर आहे वोंट, वोंट म्हणजेच will not. त्यानंतर आहे पहा let's, let's म्हणजेच काय let us. Okay, नंतर आहे that's, that's म्हणजे that is. Whose, हे हुज वेगळं आणि ते हुज वेगळं, म्हणजेच ह्याचं आहे who is. त्यानंतर आहे cause, C A U C A U S E म्हणजेच तुमचं आहे because. Okay, हे तुमची संक्षिप्त रूपं आहेत, लिहून दिलेत उच्चारासहित, पाठ करा, लिहून काढा, तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. हां, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ह्या संक्षिप्त रूपांना इंग्रजी ग्रामरमध्ये काय म्हणतात याचं कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचे. ह्या सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. लेक्चर आवडलं असेल तर फ्रेंड सर्कलमध्ये शंभर टक्के तुम्ही शेअर करा. पुढील प्रमा-, अ, पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.